राज्यामध्ये एस टी बसमधून हजारो प्रवासी प्रवास करत असतात. मात्र याच एसटीमध्ये जागा मिळणं म्हणजे एक मोठं अग्निदिव्य असतं आणि ही जागा मिळावी म्हणून प्रवासी काय काय युक्त्या करतील आणि त्यासाठी कोणतं डोकं लावलं जाईल हे सांगता येत नाही. एस टीमध्ये सीटवर आपला खिडकीतून रुमाल टाकून जागा पकडणं हा त्यातला एक प्रकार असतो. मात्र त्याच्याही पुढे जात एका बहादरानं चक्क त्या खिडकीतून स्वतःच आतमध्ये जाण्याचा प्रयत्न केला आणि त्याचा हा प्रयत्न त्याच्या अंगलट आलेला आहे. एस टीच्या त्या खिडकीमध्ये गेल्यानंतर खिडकीसहित तो खाली पडलाय. हाच व्हिडिओ एका दुसऱ्या बसमध्ये बसलेल्या एका प्रवाशानं अ, व्हिडिओ शूट केलेला आहे आणि तो व्हिडिओ आता सर्वत्र व्हायरल होताना पाहायला मिळतोय. तुम्ही मात्र याच घटनेचा व्हिडिओ आता सध्या सगळीकडे व्हायरल होताना पाहायला मिळतोय.
आतंकवादी आतंकवादी बसमध्ये शिरताना.